सातारा जिल्ह्याची भौगोलिक रचना बुचकळ्यात टाकणारी आहे. एका बाजूला महाबळेश्वर, पाचगणीसारखा नेत्रसुखद भाग आहे, तर दुसरीकडे रखरखीत कोरडा भकास वाटणारा माण खटावचा भूभाग आहे. एकीकडे काळजात धस्स करणाऱ्या रौद्रभीषण दऱ्या, घाटवाटा आहेत, तर दुसरीकडे माण खटावचा विस्तीर्ण मैदानी प्रदेश आहे. एकीकडे कृष्णा, कोयनासारख्या बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत, तर दुसरीकडे क्वचितच वाहणाऱ्या बाणगंगा आणि माणगंगासारख्या नद्या आहेत. एकीकडे प्रतापगड, वासोटा, जंगली जयगड सारखे वनदुर्ग, तर दुसरीकडे वर्धनगड, भूषणगड, महिमानगड सारखे छोटेखानी किल्ले आहेत. अशा प्रकारे सातारा जिल्ह्यातील माण खटावचा प्रांत आजमितीस संपन्न नसला तरी शिवकाळात या भागाला प्रचंड महत्त्व होते. स्वराज्याच्या सीमेवर्ती हा भाग असलेले येथील किल्ल्याच्या स्वराज्याच्या लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलेले. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या मृत्यूपश्चात औरंगजेबाच्या लक्षावधी सैन्यासोबत येथील किल्ल्यांचा कडवट प्रतिकार केला. महाराजांचा भूभाग जिंकणे हे वाटते तितके सोपे नाही, याची झलक या किल्ल्यांनी औरंगजेबाला दाखवून दिली. त्यामुळेच आजमितीस हा भाग वृक्ष बोडका रखरखीत असला तरी या भागात खासे शिवाजी महाराजांनी बांधलेले वर्धनगड, भूषणगड, महिमानगड सारखे किल्ले आहेत. या किल्ल्यांपैकी औंधचा यमाई देवीच्या सानिध्यात असलेला माण खटावच्या प्रांताचे खरेखुरे भूषण असलेला किल्ला म्हणजे भूषणगड होय. आज आपण भूषणगडालाच भेट द्यायला चाललोय. भूषणगडाला भेट देण्यासाठी आपण पुणे सातारा रहिमतपूर औंध या मार्गाने गडपायथ्याचे भूषणगड गाव गाठायचे. भूषणगड हा किल्ला उघड्या मैदानावरती असल्याने दूरवरूनच तो आपले लक्ष वेधून घेतो. किल्ल्याच्या पायथ्याशी गाडी उतार होताच भूषणगडाचे तटबुरुज आपल्याला खुणावू लागतात. गडावरील हरणाई देवी पंचक्रोशीतले भाविकांचे श्रद्धास्थान असल्याने गडावर भक्तांचा कायमच राबता असतो. सध्या भाविकांच्या स्वागतासाठी गड पायथ्याला कमान तर गडावर जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग तयार केलेला आहे. गडावरती पायऱ्यांच्या वाटेने जाताना बाजूला असलेल्या एका हिरवेगार झाडामुळे मन प्रसन्न होते. साधारण 15 ते 20 मिनिटात आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या अलीकडे असलेल्या सपाटीवर येऊन पोचतो. येथील एक पायऱ्याची वाट गडावरती जाते, तर उजवीकडची वाट पश्चिमेकडील सोंडेवरती जाते. गडाकडे न जाता आपण आधी उजवीकडे गडाचा पश्चिम तट गाठायचा. या बाजूला एक भुयार असून त्याचे तोंड सद्यस्थितीत बंद करून ठेवलेले आहे. बाजूलाच देवीची अनगड रूपातील मूर्ती आहे. आपण हे दोन्ही अवशेष पाहून परत माघारी फिरून पायऱ्या मार्गाने गड गाठायचा.
सुरुवातीला पायऱ्यांच्या वाटेने अलीकडे बांधलेले म्हसोबाचे मंदिर लागते. या छोटेखानी मंदिराच्या समोरच भूषणगडाच्या दोन भव्य बुरुजाच्या बेचक्यात लपलेले गोमुखी प्रवेशद्वार आहे. सध्या या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला असलेल्या बुरुजांना तडे गेल्याने येथे वावरताना थोडी काळजी घ्यायची. तसा तिथं माहिती फलकही लावलेला आहे. काळाच्या ओघात भूषणगडाच्या प्रवेशद्वाराची कमान ढासळली होती. आता मात्र काम करणाऱ्या दुर्गसंवर्धन संस्थेने ती नुकतीच पूर्ववत बांधून काढली आहे. प्रवेशद्वाराच्या आतील पहारेकऱ्यांच्या देवड्या आजही सुस्थितीत आहे. गड प्रवेश केल्यानंतर दोन वाटा फुटतात. समोरील वाट गडाच्या पश्चिम तटाकडे जाते तर डावीकडील वाट हरणाई देवीच्या मंदिराकडे नेते. या वाटा जिथे फुटतात तिथे बाजूला विहिरीसारखा खड्डा आपणास पाहावयास मिळतो. शिवकाळातील दुर्गस्थापत्य शास्त्रानुसार यातील दगड भूषणगडाच्या तटबंदीसाठी वापरला असावा. तसा तिथे फलकही लावलेला आहे. ही कोरडी विहीर पाहून आपण हरणाई देवीकडे मार्गस्थ व्हायचे. वाटेत सुरुवातीला प्रवेशद्वाराच्या लगतच टेहळणी बुरुज येतो. येथे गडावरती आक्रमण करणाऱ्या शत्रूंवर तोफाचा मारा करण्यासाठी केलेली दोन जंग्यांची रचना पाहता येते. तसेच तोफा अडकवण्यासाठीच्या या ठिकाणी दगडात कोरलेली अनोखी क्लुप्तीही दिसून येते. आपण हा टेहळणी बुरुज व्यवस्थित पाहून सरळ गडमाथा गाठायचा. गडमाथ्यावर महादेवाचे एक छोटेखानी मंदिर व त्याच्याच बाजूला एक दगडी बांधणीचे प्रशस्त कुंड आहे. पुढे एक विशाल जुन्या चिंचेच्या वृक्षाजवळ हरणाई देवीचे सुंदर रंगरंगोटी केलेले मंदिर आहे. या हरणाई देवीची महती साक्षात त्रिपुरारहस्य महात्म्य नावाच्या प्राचीन ग्रंथात सांगितले आहे. औंधच्या यमाई देवीच्या बहीण असलेली भक्तांचे सारे दुःख संकट हरण करणारी हरणाई देवी या मुलखात प्रसिद्ध आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात हरणाई देवीची अष्टभुज मूर्ती आहे. मंदिर समोर दोन दगडी दीपमाळ आपणास दिसून येतात. मंदिराच्या आवारातील विशाल चिंचेच्या वृक्षाखाली क्षणभर विश्रांती घेऊन आपण उर्वरित गडफेरी चालू ठेवायची.
हरणाई देवीच्या मागे दगडी बांधणीचा छोटा तलाव आहे. या बाजूलाच गडाच्या मध्य भागात तटाखाली पाणी असलेले भुयार देखील आहे. या भुयारातील पाणी मोटारीने गडावरती आणले जाते. आपण मंदिराच्या पाठीमागील तलाव आणि भुयार पाहून आपला मोर्चा आता गडाच्या पश्चिम बाजूकडे वळवायचा. गडाच्या पश्चिम टोकाकडे जाताना नागमोडी सर्पाकार बांधणीची तटबंदी आपले लक्ष वेधून घेते. गडाच्या पश्चिम सोंडेवरती मध्यभागी टेहळणीसाठी एक स्वतंत्र वर्तुळाकार बुरुज बांधून सोंडेवर मध्यभागी बुरुज बांधून काढलेला आपणास दिसून येतो. या जागेवरून औंध, वर्धनगड, शिंगणापूर सारखा बराच भाग दूरवरचा मुलूख निहाळता येतो. येथून तटाच्या कडेने संपूर्ण परिसर पाहून विस्तृत फांजीने आपण परत गड प्रवेश केलेल्या ठिकाणी येऊन पोचतो. भूषणगडाचा विस्तार बऱ्यापैकी आटोपशीर आहे. किल्ला उंचीने थोडका असल्याने महाराजांनी चोहोबाजूंनी याला तटबुरुजांनी संरक्षण दिले आहे. आजही गडाची बऱ्यापैकी तटबंदी शाबूत असल्याने एक प्रकारे मनाला समाधान वाटते. अशा रीतीने आपली भूषणगडाची भटकंती पूर्ण होते. चिटणीस बखरीनुसार वारुगड, भूषणगड, वर्धनगड हे किल्ले महाराजांनीच बांधलेत. संभाजी महाराजांच्या निधनानंतर हा गड मुघलांच्या ताब्यात गेला. मुघल दरबारातील अनेक बातमीपत्रांमध्ये भूषणगडाचे उल्लेख येतात. 29 जून 1700 रोजीच्या पत्रानुसार बादशहाने आज्ञा केली होती की मी इथून कराडला जाऊन तेथील मशिदीत नमाज पढून पुढे भूषणगडाला जाईल. शेख हिदायतकश याने विनंती केली की तिथून कराडचा पल्ला लांब आहे, भूषणगडावरून कराड जवळ पडेल. हरणाई देवीच्या पाठीमागे असलेल्या दगडी तलावापाशी काही संवर्धन संस्थातील मुले इथे संवर्धनाचे कार्य करत होती. त्यांच्याकडून त्यांच्या या कार्याची माहिती घेतली व त्यांच्या संस्थेचं नाव व ते कुठून आले त्याची विचारपूस केली. मुघल इतिहासकार भीमसेन सक्सेना म्हणतो की परळी म्हणजे सज्जनगड किल्ला जिंकून बादशहाने तेथून कूच केले. भयंकर पावसामुळे मोगल सैन्याचे अतिशय हाल हाल झाले. मोठे मोठे मोगल अमीर उमराव यांना पायउतार होऊन चिखला पाण्यातून मार्ग काढीत चालावे लागले. मोगल सैन्य कूच करीत भूषणगडाला पोहोचले. 25 जुलै 1700 रोजी येथील मुघल सैन्याने विश्रांती घेतली. भूषणगडाचे नाव इस्लामतारा ठेवण्यात आले. सातारा व परळीचा किल्ला जिंकून औरंगजेबानी फौजेसह भूषणगडाकडे निघाला होता. त्या दरम्यान एका काळोख्या रात्रीत त्याला अनपेक्षितपणे जलप्रलयाला तोंड द्यावे लागले. त्या जलप्रलयाने औरंगजेबाची व त्याच्या फौजेची फजिती उडाली होती. त्याचे वर्णन करताना खाफी खान म्हणतो की मोगल सैन्य ओढ्याच्या काठी आले. ओढ्यात पाणी नव्हते. ओढ्याच्या दोन्ही काठांवर वाळू आणि कोरडी जमीन पसरली होती.
पावसाळा संपत आलेला होता. जोराचा पाऊस पडेल अशी कोणालाच कल्पना नव्हती. मोगल सैन्य ओढ्याच्या काठावरती आणि पात्रात सर्वत्र पसरले होते. रबीउस्सानी महिन्याच्या शेवटी म्हणजेच 1 ऑक्टोबर सन 1700 रोजी वरच्या दिशेला असलेल्या डोंगरातून आणि खोऱ्यातून अनपेक्षितपणे खूप पाऊस पडला. रात्रीच्या वेळी एकाएकी पाण्याचा प्रचंड लोंढा मोगल छावणीवरती आला. लोंढा काय, संकटाचा पूरच म्हणा. छावणीकरिता ते प्राणसंकटच होते. छावणीतील लोक आरामात गाढ झोपी गेले होते. ते जागे होईपर्यंत प्रचंड पाणी आले होते. तंबूतून पाणी पसरले. लोक घाबरून गेले. संकटातून सुटका करून घेण्यासाठी ते इकडे तिकडे धावू लागले. पण त्या अंधाऱ्या रात्री त्यांची दृष्टी जिकडे जाई तिकडे अथांग पाण्याच्या लाटांशिवाय दुसरे काही दिसत नव्हते. डेरे, तंबू हे पाण्यावर बुडबुड्याप्रमाणे तरंगू लागले. कल्पांताच्या दिवशी मेलेले जसे उठतात तसे छावणीतील लोक उघडे बोडके असे अजिजी आणि त्राहिमाम करीत आणि आरडाओरडा करीत जीव संरक्षणासाठी चहूकडे सैरावैरा धावू लागले. अनेक लोक त्या अथांग पाण्यात बुडून मेले. पाण्याचा पूर येताच छावणीतून विलक्षण आक्रोश उठला. रात्रीच्या भयंकर अंधारात तो आरडाओरडा झाला, त्यामुळे वातावरण कंपायमान झाले. त्यावेळी बादशाह शौचालयात होता. त्याला वाटले की मराठ्यांनी लष्करावर अचानक छापा घातल्यामुळे छावणीत कल्पांताप्रमाणे आकांत झाला आहे. तो घाईघाईने उठून बाहेर येऊ लागला. त्या गडबडीत त्या युगपतीचे पाय घसरले. त्याच्या पायाला भयंकर मार लागला. तो काही बरा झालेला नाही, शेवटपर्यंत बरा झाला नाही. शेवटपर्यंत तो लंगडाच राहिला. नाहीतरी तो तैमूर लंगाचा वारसच होता. पाण्याचा पूर वाढत वाढत बादशाह राहत होता त्या ठिकाणी पोहोचला. बादशहाने आपल्याकरिता आणि अंतःपुरातील स्त्रियांकरिता स्वाऱ्या मागवल्या. पण नंतर पहाट झाली आणि पाणी कमी झाले. मोठमोठ्या प्रतिष्ठित लोकांचे सर्वस्व नष्ट होऊन ते उघडे बोडके हिंडू लागले. लोकांची ही हानी या प्रसंगी झाली तिचे वर्णन करणे अशक्य आहे. या सर्व बातमीपत्रानुसार हे लक्षात येते की किल्ले भूषणगडाजवळ छावणी टाकण्याची औरंगजेबानी तयारी करत होता. कृष्णा नदीला आलेल्या पुराच्या तडाख्यातून कशीबशी सुटका करत 25 जुलै 1700 रोजी मुघल सैन्य भूषणगड किल्ल्याच्या पायथ्याशी आले. या ठिकाणी तब्बल महिनाभर मुघल सैन्याने मुक्काम केला. 11 ऑगस्ट 1700 रोजी मुबारकरू यास इस्लामगड तारागड भूषणगड म्हणजेच भूषणगड परिसराची ठाणेदारी देण्यात आली. भूषणगड जरी या काळात मुघलांच्या ताब्यात असला तरी मराठे भूषणगड परिसरात आकस्मिक छापे टाकून मुघलांना हैराण करत होते. या संदर्भात सुद्धा मुघल दरबारातील बातमीपत्रात उल्लेख येतात. 26 ऑगस्ट 1700 रोजी मुघल दरबारातील बातमीपत्रानुसार हरकाऱ्यांच्या तोंडून कळले की गनिम म्हणजेच मराठे भूषणगडाच्या परिसरात संचार करीत आहेत व काहींच्या पथकावरती चालून जात आहेत. आज्ञा झाली की मनसूर खान व सियाद खान यांनी जाऊन त्यांचे पारिपत्य करावे. वंजारी लोकांनी दरबारात विनंती केली की येथून 6 कोसावर आमची व गनिमांची झटपट चालू आहे. कुमक करून म्हणून कोणाला तरी पाठवावे. मुनीम खान हैदराबादी कौलार, 200 बरकदाज व 100 अहदी यांनी कुमकेवर जावे अशी आज्ञा झाली. 27 ऑगस्ट 1700 रोजीच्या पत्रानुसार हरकऱ्यांच्या तोंडून कळले की छावणीतील बलुची लोक हे इस्लाम तारागडाच्या म्हणजेच भूषणगडाच्या पायथ्याशी तळ देऊन होते. मराठ्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला. बलुचांनी त्यांना वेढून 5000 स्वार कैद करून आणले आहे. त्यांचे घोडेही बरोबर आणले आहे. 29 ऑक्टोबर 1700 रोजीच्या पत्रानुसार मराठ्यांचे सैन्य भूषणगड व मायणी यांच्या दरम्यान पसरलेले आहेत. तशी बातमी आली. बादशाने आज्ञा केली की रुहुल्ला खान यांच्याबरोबर 9000 स्वार, 500 पायदळ व 100 बकैदाज देण्यात आले. गनिमांच्या पारिपत्यासाठी त्याला पाठवण्यात आले. रुहुल्ला खान हा मान नदीच्या काठावरती पोहोचला. त्याने कळवले की मराठे पळून गेले आहेत. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर पुढे हा गड मराठ्यांच्या ताब्यात आला. पेशवे काळात हा गड प्रतिनिधींच्या ताब्यात होता. भूषणगडाच्या भेटीत दुर्गप्रेमींनी औंधचे यमाई देवीचे व भवानी कला संग्रहालयाचे अवश्य भेट द्यावी. बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांनी 1938 साली स्थापन केलेल्या या संग्रहालयात देशविदेशातील दिग्गज चित्रकारांचे पेंटिंग्स आणि नानाविध हस्तिदंती काष्ठधातूंचे शिल्प आहेत. औंधसारख्या गावात इतका अप्रतिम अनमोल ठेवा असेल याचा आपल्या डोळ्यावर विश्वास बसत नाही. औंधच्या भवानराव पंतप्रतिनिधी ह्या कलारसिक राजाला मनोमनी अभिवादन करून आपण व वैभवशाली परिसराचा निरोप घ्यायचा.
फक्त मोठ्याने बोला.
चालू आहे.
नमस्कार, माझं नाव कृष्ण सुभाष भोसले. आम्ही कराडपासून एक 2-3 किलोमीटरच्या अंतरावर आमचं गाव आहे कोपडे हवेली आणि आमची एक 15 ते 20 जणांची टीम आहे. त्यामध्ये आत्ता आम्ही 15 जण आलेलो आहे इथं. आणि कराडपासून एक 2-3 किलोमीटरच्या अंतरावर आमची या सर्वांची गाव आहेत. आज आम्ही नाही, Bhushangad आणि या भूषणगडावर गड संवर्धनाच्या कामासाठी आलेलो आहे. आणि ही पाण्याचं टाकं तुम्ही बघताय, ही पाण्याचं टाकं ती आम्ही ही साफसफाई सगळी करणार आहे.
पाण्यातल्या टाक्यातले सगळे तुम्ही झाडं बाबळी वगैरे काढताय सगळे.
हा, झाडं ती घाण काढणार आहे, सगळी स्वच्छता करणार आहे गडाची. आणि आमच्या प्रतिष्ठान शिवप्रतिष्ठानच्या अंडर आम्ही अंतर्गत प्रतिष्ठान आहे आमचं महाराज प्रतिष्ठान म्हणून, त्यात आम्ही 50-60 जणांची टीम आहे आमची. तर त्याच्या अंडर आम्ही काम करतो. आणि ह्याच्या अगोदर आम्ही सज्जनगड, त्यानंतर अजिंक्यतारा, वसंतगड आणि आज भूषणगडावर आलेलो आहे. आणि आमचा उद्देश एवढाच आहे की प्रत्येक गड किल्ल्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि गडाचं संवर्धन झालं पाहिजे आणि आमचे गड किल्ले आम्हाला जसे महाराजांच्या वेळी होते तसे पाहिजेत.
छान.
इमोशनल केलं.
आम्ही चौघजण आलोय.
तुमचं नाव सांगा पहिले, नाव.
हां, नमस्कार, जय श्रीराम.
मोठं.
आम्ही चौघजण आलेलो आहे सज्जनगडवरून. तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कराड विभागातील धारकरी इथं सेवा करताना बघितलं आम्ही. आणि आम्ही ॲक्च्युली फिरण्यासाठी आलेलो, पण एवढ्या उन्हातान्हाची म्हणजे धारकरी एवढं कष्ट करत आहेत ते बघितल्यावरती एक आम्हाला पण वाटलं की यार आपण पण काहीतरी मदत करूया त्यांना, म्हणून आम्ही चौघं पाच जण आहे. खरं तर एवढ्या उन्हातान्हाची ही सर्वजण करत आहेत म्हणजे ते एक वाखाणण्याजोगीच गोष्ट आहे. परत अजून एक सांगायचं म्हटलं तर सुरुवातीला आपण बघितलं तर हे पाण्याचं टाकं होतं, तर झाडं झुडपं वगैरे जास्त वाढलेली आहेत आणि इथं जवळच मंदिर असल्यामुळं लोक पूजेचं साहित्य वगैरे घेऊन येतात आणि निर्माल्य वगैरे इथं टाकतात, कचरा वगैरे टाकतात, प्लास्टिक वगैरे.
निर्माल्य.
तर त्यांना एक सांगू इच्छितो मी की तुम्ही पाण्याची बाटली खालून येताना भरून घेऊन येताय, पण तुम्ही खाली रिकामी घेऊन जावा, एवढीच अपेक्षा आहे आमची. बाकी गड उत्तम आहे, म्हणजे संवर्धन केलं पाहिजे गडाचं. बाकी जवळची लोक पण संवर्धन वगैरे करतात की शाळेची मुलं पण आज आलेली आहेत, आज रविवार असल्यामुळं, तर ते एक बरं वाटलं की लहान वयातच त्यांना चांगले संस्कार घडत आहेत. तर एवढं सांगू इच्छितो. जय श्रीराम.
बाकी गावातले पोरं आहेत का बाकी? कोणाला बोलायचं का गावातल्या?
बोलतो मी जरा.
हम्म.
नाव सांगा पहिले.
जय श्रीराम. अभिमान पांडुरंग चव्हाण, कोपडहेवले. आम्ही सर्वजण कोपडहेवलीमधून आलेलो आहे.
हां.
आमचा एकच ध्यास आहे, गड संवर्धन. आणि जो गडावर अतिक्रमण होते किंवा कचरा टाकतात ते त्याचं फक्त आमचं काय संवर्धन करण्याचं काम आम्ही आता हेतू घेतलेला आहे. हाती शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या अंतर्गत आम्ही काम करत आहे. आमचं महाराष्ट्र प्रतिष्ठान असं एक संवर्धनाची आम्ही टीम केलेली आहे एक तयार. ते टीम 2025 साली आम्ही स्थापित केलेली आहे. तर आमचे एक 3-4 गड झालेले आहेत.
संवर्धन करताय तुम्ही.
हो, संवर्धन करतो आम्ही. तर ते गेल्या वेळी आम्ही वसनगडा होतो, तिथं आमच्याबरोबर स्टुडंट पॉवर म्हणून एक टीम आहे, ते आणि आम्ही दोन्ही टीमने मिळून काम करत होतो. तर तिथे काय झालं, वनवा लागला, म्हणजे खाली कोणतरी जाळ केला होता, तो पेटत आला. तर ते आमच्या टीमनं त्याच्यावर विझवायचा प्रयत्न केला बऱ्यापैकी, म्हणजे आग आटोप्यात आणली, कारण की ते त्या गडावर 100 ते 150 गायी आहेत आणि वृक्षारोपण पण आम्ही बऱ्यापैकी त्या गडावर केलेलं आहे.
भिजवायचं काम. आटोक्यात आणलं.
ते आम्हाला विझवण्यात यश मिळालं. आज आम्ही टाकी आलो इथं गडावर. त्या गडावर आलो तर बैल तिथं पाण्याची टाकी होती, म्हणजे पाण्याचे एक तलाव आहे. या तलावात भरपूर कचरा तलावात केलेला होता, वर गवत बिवत आलेले होते. ते आता आम्ही संवर्धन करण्यासाठी आम्ही काम घेतलेलं आहे. आमचा एकच ध्यास आहे, गड संवर्धनाचा विकास.